नमस्कार मित्रांनो, तर आपला नवीन व्लॉग आलेला आहे. तुम्ही अगोदरचा व्लॉग बघितला असेल. मी पुण्यावरून गावाला आलेलो आहे आणि आवरून सर्व झाल्यानंतर मी रानात आलो होतो. आपल्या शेतामध्ये ऊसाची तोड चालू आहे. त्याच्या अगोदर मी आता शेडापाशी आलेलो आहे. हे बघा, तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये, तर हे आपल्याला इथून रस्ता बनवायचा आहे. ही जागा आहे, ते आपण मुरुम टाकून सर्व क्लिअर करायचं आहे. हे आपली शेड आहे आणि हे बघा, मी लावलेलं चिक्कूचं झाड आहे, किती मोठं झालेलं आहे. तर आता थोडी साफसफाई करूया आणि वैरण टाकूया आपल्या गुरांना आणि मग जाऊया आपल्या शेतात. तोड चालू आहे ऊसाला. ऊन खूप लागतंय तरी सुद्धा आपल्याला जावं लागेल, कारण आपले पप्पा तिकडे आहेत. असल्या उन्हात काम करणं खूप डेंजर काम आहे. तर थोडी साफसफाई केल्यानंतर मसरांना आपण पाणी दाखवूया आणि पाणी दाखवल्यानंतर आपण आपल्या शेतात जाऊया. तिकडं ऊस किती तोडलेला आहे आणि किती अजून बाकी आहे हे बघून येऊया. वडील तिकडं आहेतच, तरी सुद्धा आपण जाऊया. गावाला आल्यानंतर खूप छान वाटतं, फ्रेश वातावरण असतं आणि मोकळी हवा असते. तुम्हाला गावाला यायला किंवा गावाला राहायला आवडतं का? नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं सातारा जिल्ह्यामध्ये कोणतं गाव आहे हेही कमेंट करा. तर साफसफाई झालेली आहे थोडी, आपण आता वैरण टाकूया. कुशीचं वाडा आहे, त्यामुळं थोडं सांभाळून पकडावं लागतं. आता हाताला कुस लागली की खूप त्रास होतो. सवय नसल्यामुळं काय जमत नाही, कारण आपण कधीतरी येणार पुण्यावरून आणि काम करणार, त्यामुळे एवढा अनुभव नसतो. कुस लागलेली आहे बघा माझ्या हातामध्ये. थोडे आपण हात धुवूया. बारक्या रेडीला पाणी प्यायचे वाटतं, त्यामुळे आपण पाणी ठेवूया तिला, कारण ऊन खूप लागतंय. हे बघा, चिक्कूच्या झाडाला चिक्कू लागलेले आहेत. मी जेव्हा गावाला होतो तेव्हा लावलेलं होतं झाड ते.
हे बघू शकता कसं लोकेशन आहे, झाडं वगैरे. आता झालेलं आहे सर्व काम आणि आता मी निघालेलो आहे आपल्या शेतात, जिथं आपली ऊसाची तोड चालू आहे तिकडे. ऊन खूप आहे बाहेर, मी काहीच घेऊन आलेलो नाही टॉवेल वगैरे, त्यामुळं त्रास तर होतोयच, पण ठीक आहे, जावं तर लागणार आहे. हे बघू शकता तुम्ही किती अडचण आहे. या गेटमधून आतमध्ये जाऊया आपण. कुणाला सिमेंटच्या पायपा किंवा कोणतंही साहित्य, टॅमॅटोचे कळक हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल, हे जे साहित्य कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, कमेंट करा. आपण आता या बांधावरून जाऊया. मित्रांनो तुम्ही बघू शकता चालत जायला बांध सुद्धा शिल्लक नाहीये, कारण आजकाल लोक बांध सुद्धा मध्ये ठेवत नाहीत, त्यामुळे बांधावरून जाताना सांभाळून जाणं खूप गरजेचं आहे. इकडं सर्व लोकांचे ऊस गेलेले आहेत, त्यामुळं सर्व मोकळं झालेलं आहे. हाही आपला ऊस आहे, अजून गेलेला नाहीये. तो वरचा झाल्यानंतर मग ह्याला तोड येणार आहे खाली. तर आपले वडील असतील बघा बसलेले तिथं. हे बघा ऊस भरायचा चालू आहे. असल्या उन्हात ही लोक काम करतात, खूप आश्चर्याची गोष्ट आहे. हे माझे वडील आहेत.
1:59.
खूप त्रास होतोय उन्हाचा.
14.
तुमच्या शेतात ऊस आहे का आणि तो ऊस कोणत्या कारखान्याला जातो नक्की कमेंट करून सांगा. आमचा ऊस सह्याद्री कारखान्याला जातो पहिल्यापासून. तर थोडा ऊस भरायचा राहिलेला आहे, त्यामुळे ट्रेलर बाहेर काढूया आपण. आपण म्हणजे हे लोक काढतायत, आपण बघायचं काम करतोय फक्त. वडिलांना तहान लागलेली आहे, त्यामुळे त्यांची बॉटल शेडात आहे, तर आपण पाण्याची बॉटल त्यांच्यासाठी घेऊन येऊया. मित्रांनो पाण्याची बॉटल घेतलेली आहे आणि त्यांना देऊन येऊया, कारण ऊन खूप आहे त्यामुळे तहान लागतेच, साहजिकच आहे. तिथून आल्यानंतर बघा गहू आणि मक्का आमचे साहेब खात आहेत बसून. तर व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.